आता थंडीचे दिवस चालू आहेत आणि या दिवसात आपल्याला गरमागरम चटपटीत असे पदार्थ खायला आवडतात. तर आज आपण बनवणार आहोत मिरचीची भजी. आतमध्ये टेस्टी अशी स्टफिंग असलेली ही भजी चवीला खूप छान लागते. तुम्हीही या मिरचीची भजीची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला ही भजीची रेसिपी खूप आवडेल. चला तर या रेसिपीला आपण सुरुवात करूया. Stuffed chilli pakora बनवण्यासाठी पहिल्यांदा इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. या मिरच्या कमी तिखट असतात. त्यानंतर मी इथे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. आपण पहिल्यांदा स्टफिंग तयार करून घेणार आहोत. मिरच्यांच्या आतमधले स्टफिंग तयार करण्यासाठी इथे मी उकडलेले बटाट्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घ्यायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर घ्यायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेऊया आणि बटाटे हाताने मॅश करून घेऊया. तुम्ही इथे बटाट्याच्या जागी पनीरचाही वापर करू शकता. तुम्ही पाहू शकता आपली स्टफिंग इथे रेडी झालेली आहे. आता आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. बॅटर बनवण्यासाठी पहिल्यांदा मी बेसन घेतला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा मीठ घ्यायचा आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी खूप पातळ न ठेवता थोडी घट्टसरच ठेवायची आहे, कारण आपल्याला इथे मिरचीला कोट करून घ्यायचं आहे. इथे आपलं बॅटर आता रेडी झालेलं आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा घातलेला आहे. आपण आता हे बॅटर साईडला करून ठेवूया. मिरच्यांमध्ये स्टफिंग भरण्या अगोदर मी मिरच्या स्वच्छ धुवून त्याचे असे तुकडे करून घेतले होते. त्यांना सुरीने एका बाजूने कट करून घेतले होते. आता एका चमच्याने मिरच्यांच्या बिया आपण काढून घेऊया, यामुळे मिरच्या तिखट लागणार नाही. याच पद्धतीने आपण बाकीच्या मिरच्यांच्याही बिया काढून घेणार आहोत. इथे माझ्या सगळ्या मिरच्यांच्या बिया काढून झालेल्या आहेत. आता आपण मिरच्या स्टफ करून घेऊया. आता आपण मगाशी तयार केलेले बटाट्याचे मिश्रण या मिरचीमध्ये स्टफ करून घेणार आहोत. इथे मी हातानेही स्टफिंग करून घेत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही चमच्यानेही याची स्टफिंग करू शकता. व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण दाबून भरायचं आहे. इथे आपली एक मिरचीची स्टफिंग झालेली आहे. याच पद्धतीने आपल्याला बाकीच्याही मिरच्या स्टफ करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर या मिरच्या अख्ख्या ठेवायच्या असतील तर तुम्ही तसेही करू शकता.
तुम्ही पाहू शकता इथे मी सर्व मिरच्यांची स्टफिंग करून घेतलेली आहे. आता आपण त्या फ्राय करून घेऊया. भरलेल्या मिरच्या फ्राय करण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवत आहे. आपले तेल इथे गरम झालेले आहे. आता मगाशी तयार केलेल्या बेसनच्या बॅटरमध्ये त्या स्टफ केलेल्या मिरच्या डीप करून हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने कोटिंग करून घ्यायच्या आहेत आणि तेलामध्ये सोडायच्या आहेत. जेवढी तुमची कढाई मोठी असेल तेवढ्याच याच्यामध्ये मिरच्या सोडा. जास्त मिरच्या त्याच्यामध्ये सोडू नका, नाहीतर सगळ्या मिरच्या एकमेकांना चिकटून फुटण्याची शक्यता असते. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित पलटवून फ्राय करून घ्यायच्या आहेत. या मिरच्या फ्राय होण्यासाठी साधारण 2 ते 3 मिनिटं लागतात. तुम्ही पाहू शकता इथे मिरच्यांचा कलर मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता या मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत, या आपण काढून घेणार आहोत. याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या स्टफ केलेल्या मिरच्याही फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिरची फ्राय करताना शक्यतो हाताचाच वापर करा, चमच्याचा वापर करू नका. चमच्याचा वापर केल्यामुळे मिरचीला जास्त बॅटर लागू शकतो. आपल्या सर्व मिरच्या आता इथे फ्राय करून झालेल्या आहेत. आता त्या आपण सर्व करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला Stuffed Chilli pakora तयार आहे. तुम्ही हे पकोडे ग्रीन चटणी किंवा टोमॅटो केचप सोबतही खाऊ शकता, पण याची काहीच गरज नसणार आहे, कारण हा पकोडा नुसताही खूप खायला छान लागतो. तुम्हालाही जर रोजच्या जेवणामध्ये त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर काहीतरी नवीन ट्राय करण्यासाठी ही रेसिपी नक्की बनवून बघा.
रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अजून एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.